नमस्कार मंडळी, तर आज आहे बुधवार आहे आज आणि आज आहे ना रियांशला मी स्कूलला सोडून आले आता. आणि मा रियांशला खूप दिवसापासून आहे ना चिरोटी खायची होती. त्याच्या मामीने आहे ना त्याला चिरोटी दिले होते, तर त्याला ते खूप आवडले. तर मी तर कधी ह्या आधी केलेले नाही आहे चिरोटे, पण मी बघितली रेसिपी ती आणि मी विचार करते का मी पण बनवते, मी ट्राय करते असं. तर तेच आता मी बनवायला घेतले आहेत. तर कशा प्रकारे बनवते ते तुम्हालाही दाखवते. तर मी इथे आहे ना दोन वाट्या, ह्या एवढ्या दोन वाट्या आहे ना मैदा घेतला आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे आणि इथे आहे ना गरम करून घेतलं आहे तूप, साजूक तूप. ते तूप आहे ना मी ह्याच्यात घालून घेणार आहे. गरम गरम आहे एकदम. आणि आहे ना असं चमच्याने पहिले मिक्स करून घेणार, कारण हे खूप गरम आहे ना, हे असं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार. तर इथे मी आहे ना सगळं मोहन घालून घेतलं आहे पिठामध्ये, हे बघू शकता. आता हे ना थोडंसं असं मिक्स करायचं आहे, अशी त्याची मूठ अशी ती झाली पाहिजे, म्हणजे ना आपलं व्यवस्थित प्रमाण पडलं आहे. आता ह्याला आहे ना मी थोडंसं दूध घेऊन आहे ना मळून घेणार. दूध किंवा पाणी काही घेतलं तरी चालतं, पण मी दूध घेणार आहे. तर दुधात आहे ना मी त्याचं आहे ना मळून ना डो तयार करून घेणार आणि त्यानंतर मग मी चिरोटी करताना तुम्हाला दाखवते. तर आता माझा हा डो आहे ना व्यवस्थित मळून झाला आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही, एकदम व्यवस्थित असा मळून घेतला आहे. आता हा आहे ना मी अर्धा तास रेस्टसाठी ठेवून देणार. तर आता आहे ना मी इथे कॉ हे मैदाच आहे, माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर नव्हतं तर मी मैदाच घेतला आहे दोन चमचे आणि त्यामध्ये आहे ना तेल टाक सॉरी तूप घालणार आहे. हे काही गरम केलेलं तूप नाही आहे, असंच ते मी तेलामध्ये थोडंसं मिक्स करून ना घेतलं म्हणून ते तसं त्या ह्याच्यात दिसतंय. तर हे तूप मी ह्याच्यात मिक्स करणार आहे. आणि हे जे मिश्रण आहे ना हे आपल्याला आहे ना आपण जेव्हा चपातीसारखं त्याला लाटणार ना तेव्हा ते मध्ये लावायचं आहे. त्याला I think काहीतरी साटा का काय असं साटा असं काहीतरी म्हणतात, माझा श वर्ड चुकत असेल तर प्लीज सॉरी. तर आता ह्याला आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर म्हणजे इथे हा माझा साटा आहे ना रेडी झाला आहे एकदम. आणि आहे ना ह्याच्यामध्ये मी ना थोडंसं फ्लेवरसाठी आहे ना वेलची पूड टाकणार आहे, अगदी माझ्याकडे आहे म्हणून टाकणार आहे. थोडंसं आहे ना मध्ये जेव्हा मी ते लावेन ना तेव्हा थोडासा असा फ्लेवर आला पाहिजे त्याला, म्हणून थोडीशी वेलची पूड त्याच्यात मी ॲड केली आहे.
अजून थोडंसं आहे ना मी तूप घालून घेते, अगदी पेस्टसारखं थोडंसं बनवावं लागेल मला. चला तर मी हे करते आणि मग बोलू आपण. तर मंडळी मी इथे आहे ना हा डो बनवून घेतला होता, तो आता जवळजवळ अर्धा ते पाऊण तास मी रेस्ट करून घेतला आहे त्याला. आणि इथे ना मी हा साटा बोलतात ना तो पण रेडी करून घेतला आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम सॉफ्ट असा क्रीमी टेक्स्चरमध्ये आहे. तर आता बघू ह्याचे किती गोळे होतात. तर तुम्ही बघू शकता इथे ना सहा गोळे बरोबर झालेले आहेत पिठाचे. जो मी डो घेतला होता ना, बनवला होता ना, त्याच्याबरोबर सहा गोळे असे एवढ्या मीडियम पेढ्याच्या आकाराचे असे सहा गोळे माझे. इथे मी थोडा फूड कलर यूज केला आहे. असंच तो साठा लावत लावत आहे ना एकावर एक सहा ज्या माझ्या चपात्या मी लाटल्या होत्या त्या लावून घेतल्या. आणि थोडंसं आहे ना लाटणं हलक्या हाताने आहे ना फिरवायचं, म्हणजे ते व्यवस्थित आहे ना स्प्रेड होतं, सगळीकडे लागलं जातं साठा व्यवस्थित. त्यानंतर आहे ना इथे आता मी रोल करून घेणार आहे, बघू शकता तुम्ही हे रोल करून घ्यायचं आहे छान. आणि मग तो स्प्रेड करायचं आहे थोडंसं हलक्या हाताने आणि मग आहे ना त्याचे आपण समान भाग करून घेऊया. इकडे ना तुम्ही बघू शकता त्याला कसे छान लेअर दिसत आहेत आतमधून, जो पिंक कलर यूज केला आहे ना त्यासाठी. हे बघा.
हे चिरोटी आहे ना फ्राय करताना ना शक्यतो स्लो गॅसवरतीच फ्राय करायचं आहे एकदम, कारण ते आतमध्ये पूर्ण छान शिजले पाहिजे. आणि ना जर फास्ट गॅस ठेवला ना तर ते थोडे काळ म्हणजे असे ब्राउनिश होतात, त्यामुळे ते ना स्लो गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला कलरही छान येतो. वरून थोडीशी आहे ना पिठी साखर आपण घालायची आहे, त्याने गोड होणार ते म्हणून. चला तर मग आता हे उरलेले सगळे चिरोटे आहे ना करून घेते आणि जेव्हा होईल कंप्लीट तेव्हा मग तुम्हाला दाखवते परत एकदा.
तर मंडळी, माझे आहेत ना चिरोटे बनवून झालेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते. मी फर्स्ट टाईम बनवले, तर मी काही खूप जास्त नाही बनवले. एक दहा ते बारा झालेत फक्त. दोन कप, दोन वाट्या मैद्याचे दहा ते बारा चिरोटे झालेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे झाले. अजून एकदम गरम आहेत ते. आणि इथे मागे तुम्हाला दिसत असतील अजून एक तीन चार आहेत याच्यामध्ये सुद्धा. तर एवढे चिरोटे झाले आहेत, म्हणजे तीन तीन सात आठ बारा तेरा तेरा चिरोटे झालेले आहेत. तर बघू आता कसे झालेत. रिहांश आल्यावरती तो देईलच आपल्याला रिव्ह्यू, तर त्यालाच विचारू आपण डायरेक्ट, कारण त्याची फेवरेट डिश आहे ही. चला तर मग आज रिहांशच्या स्कूलमध्ये आहे ना पॅरेंट्स मीटिंग आहे, तर मला तिथे जायचं आहे. तर मी आता पटकन आवरते आणि त्याच्या स्कूलमध्ये जाते.
तर रिहांशच्या स्कूलमधून पॅरेंट्स मीटिंग झाली आणि मग आम्ही दोघं घरी आलो. तर तिथे बुक्स वगैरे त्याला भेटले ना, आता सिनियर के जीचे, तर तेच तो आल्यानंतर सगळं बघत होता, एक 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 बुक सगळ्या चेक करत होता, काय काय आहे त्याला आता स्टडीमध्ये ते. तर त्याचं बुक्स वगैरे बघून झालं. त्याच्यानंतर आम्ही जेवलो आणि मग त्याला आहे ना मी होमवर्क करण्यासाठी बसवलं. ट्युशनलाही जातो ना तो, तर त्याचं होमवर्क असतं थोडंसं, तर ते आता करत बसला आहे तो. चला तर मग आता मी आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आपण भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.